तीस नंबरची गाडी आहे.
सुटला.
सेमी फायनल या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालली. दोस्ती केसरी मैदानातील सेमी दोन पळतोय, लढत चालू आहे.
सुंदर लढत आहे. कुणाच्या नशिबात फायनल? काटा किर लढत.
शेवटच्या क्षणापर्यंत कडन पाला लढत दिली.
मेगा फायनल मागाशी सुंदर गाडी सेमीला पाच कडे लाडक्याची, त्याबद्दल मोराला आंबेगावकरांना मालकांच्याकडून ऑनलाईन पाचशे वर्ष. मोरा ऑनलाईन चेक करा. मोरा ड्रायव्हर मागाशी मेघाला गाडी पात्र केली मारतडची, त्याबद्दल मोराला ऑनलाईन पाचशे आणि विशाल शिवणीकरण ऑनलाईन तीनशेचं बक्षीस आहे. आपलं ऑनलाईन चेक करा दोघं पण. हो, एक नंबर तासावले येणार का आपण मागे पैलवान?
सेमी फायनल दोनचा निकाल.
फौजी.
सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वराज्यमध्ये फलटण अमोल दादा खरात माळशिरस सम्राट आणि लकी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी बाबा प्रसन्न रेणुका माता प्रसन्न बनवली सुंदर आणि शंभू ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली आणि तास क्रमांक सहा वर धावली.